नांदेड येथे सकल ब्राह्मण समाजातर्फे दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. परळी येथे झालेल्या ब्राह्मण ऐक्य परिषदेचे संयोजक भैयासाहेब धर्माधिकारी यांच्यावर दाखल झालेला गुन्हा व केतकीताई चितळे यांच्यावर दाखल झालेला गुन्हा तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा महाराष्ट्रभर सकल ब्राह्मण समाजातर्फे आंदोलन करू, अशी माहिती श्री निखिल लातूरकर यांनी पत्रकारांना बोलताना सांगितली.
ब्राह्मण समाजाबद्दल जे अपशब्द काढण्यात आलेले आहे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबाबद्दल सुद्धा झालेलं आहे आणि बीड येथे परळीमध्ये ब्राह्मण ऐक्य परिषदेमध्ये जे संयोजक होते भैयासाहेब धर्माधिकारी, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच केतकीताई चितळेवर पण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या निषेधात आज नांदेड जिल्ह्यातील सकल ब्राह्मण समाज हा एकत्रित येऊन सगळ्यांना निवेदन देत आहे आणि अशी घटना पुढं पुढं होऊ नये आणि ज्यांनी या केल्या त्यांच्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी, या अनुषंगाने हा सर्व सकल ब्राह्मण समाज नांदेड जिल्ह्यातला एकत्रित येऊन निवेदन देत आहे. जय परशुराम. मध्ये त्यांच्या काहीतरी व्हिडिओ क्लिपमध्ये असं आलेलं आहे, आक्षेपार्ह विधान म्हणून त्यांनी करण्यात आलेलं आहे, पण त्याची अजून काही सत्यता पडताळणी झालेली नाही आहे. जोपर्यंत सत्यता पडताळणी होत नाही आणि अनुषंगाने असे विधान खूप जणांनी केलेले आहेत, मग त्या सगळ्यांवर कारवाई का होत नाही? ज्या ज्या व्यक्त्यांनी असे घाण शब्द वापरलेले आहेत किंवा जातीबद्दल किंवा समाजाबद्दल तेढ निर्माण झाला असेल, त्या सर्वांवर कारवाई करा. मग फक्त ब्राह्मण समाजावर का? गुन्हा दाखल करा. आणि ऑलरेडी त्याला गुन्हा एक दाखल झालेला आहे आणि जे आहेत आमच्या बाजीरावजी धर्माधिकारी यांचा वरचा आणि केतकीताईचा गुन्हा तात्काळ वापस घ्यावा, ही आमची मागणी आहे आणि लवकरात लवकर शासन त्याची दखल घेईल, नाही तर सर्व महाराष्ट्रभर सकल ब्राह्मण समाज हा आंदोलनासाठी उतरणार आहे. आम्ही सकल नांदेड जिल्ह्याच्या ब्राह्मण समाजातर्फे परशुराम चौकाच्या सुशोभीकरणाची मागणी इथं करण्यात आलेली आहे. गेल्या 20 ते 25 वर्षापासून भगवान परशुरामाच्या सुशोभीकरणाबद्दल अतिशय निष्क्रियता इथं दाखवण्यात आलेली आहे. आमचे समाज हा आमच्याच पैशाने तिथे पाटीला रंगवणे, साफसफाई करणे हा विषय आहे. तसेच तिथं परशु तरी ॲटलिस्ट बसला पाहिजे आणि पूर्ण चौकाचं सुशोभीकरण होऊन तिथं जे अतिक्रमण झालेलं आहे ते काढावं. या निवेदनासाठी सर्व समाजातले मोठे मोठे नेते, आमचे सगळे संघाचे म्हणजे पदाधिकारी, सर्व ब्राह्मण समाजाचे, पुरोहिताचे, महिला वर्ग हा मोठ्या प्रमाणात इथं येऊन या आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे. जय परशुराम.